शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी Krushi Samruddhi Yojana ही 2025 पासून चालू केलेली योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्यांसाठी पायाभूत सुविधा, शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक यासाठी 5,000 कोटी रुपयांची गुंतवणूक दरवर्षी शेतकऱ्यांसाठी या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि या कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून आता काही नवीन अवजारे, नवीन घटक या योजनेमध्ये देण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये जवळपास 4 घटक आहेत. त्यामधील आपण एका घटकाची आज माहिती बघणार आहोत आणि त्या घटकाचं नाव आहे ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा BBF यंत्र पुरवठा करणे. आणि त्याबद्दल हे यंत्र जे ट्रॅक्टर चलित आहे हे आपल्याला कोणत्या माध्यमातून घेता येतं, यासाठी अनुदान किती असणार आहे, नेमका याचा उपयोग काय असणार आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, 7 नोव्हेंबर रोजी शासनाने एक शासन निर्णय काढलेला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये हे ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा BBF यंत्र पुरवठा करणे याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. तर रुंद सरी वरंबा BBF ही एक वातावरण बदल अनुकूल शेती पद्धती आहे. या पद्धतीचा वापर सध्या स्थितीत राज्यभरात केला जात असून सदर पद्धत सोयाबीन, हरभरा, मका, भुईमूग या पिकांसाठी उपयुक्त आहे. यास्तव या पद्धतीचा वापर राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्याकडून होण्याच्या दृष्टीने राज्यभरात 25,000 ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा यंत्र पुरवठा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता याचा उद्देश काय आहे, तर रुंद सरी वरंबा पद्धतीने म्हणजे BBF पेरणी करून जास्त कमी पावसामुळे होणाऱ्या नुकसानीची तीव्रता कमी करणे, त्यानंतर शेतजमिनीतील पाण्याचे योग्य व्यवस्थापन करणे, मृदसंधारण आणि जलसंधारण करण्यास प्रोत्साहन देणे, शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करून शाश्वत शेतीस प्रोत्साहन देणे. रुंद सरी वरंबा यंत्र वापराचे फायदे काय काय आहेत? आता जर काही शेतकऱ्यांनी या अगोदर घेतलेलं असेल तर त्यांना माहीत असेल, पण ज्यांनी घेतलेलं नसेल, ज्यांच्याकडे ट्रॅक्टर असेल त्या शेतकऱ्यांसाठी ही उपयोगी आणि महत्त्वाची माहिती आहे. अतिरिक्त पाण्याचा निचरा चांगला होत असल्याने पिकांचे नुकसान कमी होते. मूलस्थानी जलसंधारणानुसार कमी पाऊस झाल्यास जमिनीतील ओलावा टिकून राहतो, हवा खेळती राहते, झाडांची पानांची चांगली वाढ होते.
प्रति रुंद सरी वरंबा BBF एका हंगामात साधारण 100 हेक्टर क्षेत्र पेरणी करता येईल. त्यानुसार 25,000 BBF यंत्राचा पुरवठा राज्यातील शेतकऱ्यांना केल्यास त्या माध्यमातून राज्यात हंगाम कालावधीत 25 लाख हेक्टर क्षेत्र व्यापता येईल व त्याद्वारे सदर क्षेत्रासाठी बियाण्याचा वापर 30 ते 40% कमी होईल. एकाच वेळी पेरणी, खत टाकणे आणि सऱ्या तयार करणे शक्य होते. कमी मजूर लागतात. यांत्रिकीकरणामुळे वेळेवर कामे करणे शक्य होते आणि वेळ व खर्चात बचत होते. आणि शेतकरी मित्रांनो, तसंही आज शेतीला आपल्याला खर्च कमी करणं खूप गरजेचं आहे. तसेच 25 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांची पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत उत्पादकता 15 ते 20% वाढेल. आता यासाठी लाभार्थी कोण असणार आहेत? तर वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी व कृषी क्षेत्रात कार्यरत शेतकरी उत्पादक सहकारी संस्था म्हणजे या FPO असतात. आता योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीचे निकष असे असणार आहेत की स्वतःच्या नावे जमीन असावी व स्वतःच्या नावे किंवा कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे ट्रॅक्टर असणे आवश्यक आहे. शेतकरी गटातील कोणत्याही एका सदस्याच्या नावे ट्रॅक्टर असणे आवश्यक आहे. लाभार्थी निवड कार्यपद्धती कशी असणार? तर यामध्ये रुंद सरी वरंबा पद्धत BBF यंत्रासाठी शेतकऱ्यांना अर्ज सादर करण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर स्वतंत्रपणे यांत्रिकीकरण योजनेतून न करता सुविधा विकसित करून प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य FCPS अशी यादी प्रसिद्ध केली जाईल. सदर यंत्र पुरवठ्याचे उर्वरित निकष कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजनेप्रमाणे लागू राहतील. रुंद सरी वरंबा पद्धत BBF यंत्रासाठी येणारा खर्च, अनुदानाचे स्वरूप, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला अगोदर अनुदान असलं तरच आपण ते खरेदी करतो. कृषी यांत्रिकीकरण उपअभियान SMAM या योजनेअंतर्गत रुंद सरी वरंबा यंत्राकरिता यंत्राच्या किमतीच्या 50% किंवा जास्तीत जास्त 70,000 रुपयाच्या मर्यादेत अनुज्ञेय आहे. त्यानुसार या अंतर्गत अनुदान अनुज्ञेय असेल. म्हणजे कमीत कमी 70,000 रुपये अनुदान या माध्यमातून जास्तीत जास्त 70,000 आणि कमीत कमी 50% अनुदान मिळणार आहे. अशा प्रकारे एकूण 25,000 रुंद सरीवरंबा पद्धत BBF यंत्रासाठी अधिकतम 175 कोटी निधी देय राहील. अनुदान वितरणाची कार्यपद्धती: लाभार्थी निवड महाडीबीटी पोर्टलद्वारे प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य FCPS या तत्वावर केल्यानंतर पुढील कार्यवाही क्षेत्रीय पातळीवर करण्यात येईल. निवड झालेल्या पात्र अर्जदारांच्या कागदपत्राची छाननी सहाय्यक कृषी अधिकारी करतील. पूर्वसंमती तालुका कृषी अधिकारी देतील. यंत्राची खरेदी झाल्यानंतर स्थळ पाहणी तपासणी मंडळ कृषी अधिकारी करतील. स्थळ तपासणीच्या आधारे तालुका कृषी अधिकारी अनुदान देण्याकरिता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना शिफारस करतील. अशी ही माहिती आहे जे <clears throat> रुंद सरी वरंबा BBF तंत्रज्ञान आहे याबद्दलची. तर जर आपल्याला या माध्यमातून हे घ्यायचं असेल, त्यासाठी अनुदान मिळवायचं असेल तर अशी माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.